बामणोद या गावात वनोली रोडावर एक एकवीस वर्षीय तरुण आपल्याजवळ एक चाकू बाळगून असल्याची माहिती faijpur पोलिसांच्या पथकाला मिळाली. पथक त्या ठिकाणी गेले व त्याच्याकडून चाकू हस्तगत केला. ही कारवाई दिनांक एकवीस march शुक्रवार रोजी करण्यात आली असून सदर तरुणाविरुद्ध faijpur पोलीस ठाण्यात दिनांक एकवीस march शुक्रवार रोजी रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटाला आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करून या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. बामणोद या गावाच्या शिवारात वनोली जाणारा रोड आहे. या रोडावर आदेश राजेंद्र केदारे व एकवीस वर्ष हा तरुण आपल्याजवळ एक चाकू बेकायदेशीररित्या बाळगून असल्याची माहिती faijpur पोलिसांना मिळाली होती. तेव्हा faijpur पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व पोलिसांनी त्याच्याकडून चाकू हस्तगत केला व त्याच्याविरुद्ध faijpur पोलीस ठाण्यात हवालदार मोती pawar यांच्या फिर्यादीवरून आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद गाभणे करीत आहे.